दगडात इथे एक गुफा आहे, महादेवाची गुफा. तर हाय गाईस, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओ मध्ये. आज आपण चाललो टेम्पो मधून सगळी आमच्या मळ्यातली सगळी पोरं पोरी मिळून दंडोबाला जाणार आहे. तर तिथून तिथं आपल्याला जायचं आहे सगळीजण मिळून. आदले बघा हेडफोन बिडफोन घेऊन जायचं आपल्याला दंडोबा. आणि घेतलेली बघा छत्री, लागला इथंच नाचवायला. जाता जाता वाटत याला घातला कुंद गुडे, याला काय चाला येईना, लागला पाय वर धरून लागलाय. कुणी आणलाय गावलं पाहिजे हो एकदा. हे बघा टेम्पो आत्ताच आलेला आहे, त्यात जाऊन बसायचा डायरेक्ट आपल्याला. चला रन रन, चप्पल पण घालून जाऊया आपण खाली. टेम्पोला बघा, चला टेम्पो तर हजर झाला इथं आपल्याला. आपल्या टेम्पो तर आणलाय. Let's go. ये देखो गाईस,
लागलेली बघा कागद झाकायला, वरनं खालनं मध्ये टाकायला लागलेली.
बघा कशी आहे जोड. इथं बसलं बघा, टेम्पो आहे बघा पुढनं असा ह्यो लागला बघा वर कागद झाकायला, पाणी यायला नको म्हणून आत. बँका चालल्यात यात. हे बघा कशी करायला लागलेली मग.
सगळे अशी टेम्पोत बसवून आम्ही टेम्पो इथनं हलवलेला बघा. तवर इथं म्हटलं बसून काय करायचं, केली गेम चालूच असतो. एवढा भयंकर चढ होता बघा, गाडी चढून झालती. अचानकच आली बघा आमच्या पुढे रायडर, एवढी सगळी आलती.
बोरी गाडी येऊ दे.
हे बघा, भयानक चढ लागलेला इथं. ए दरी आल्या बघा दरी. लावलेलं बघा असं सगळं डांब हीच लावलेलं, काय काय फुलं बिलं ठेवलंय वनस्पतींची. आम्ही चाललोय चालत, कारण पळत चाललोय, कारण ती पोरं गेली ती टेम्पो टेम्पो चढ नाही डोंगराला. हे बघा थोडं कसं आहे. हे बघा मन्यार, हे बघा या जंगलाला सगळं अवेलेबल आहे, त्यामुळे काही विषय नाही. इथे केलंय पक्ष्यांना काय तर पाण्यात बिण्यात. चला टेम्पो गेला लय पुढं, आपल्याला जायला आपल्याला पाक पुढं पर्यंत. हे बघा एवढं पब्लिक आहे बघा इथं, सगळ्या गाड्या लागल्या त्या, सगळ्या गाड्या झाल्या इथं नुसत्या अशा. बघा इथं आम्ही पोचलोय, चाललोय आता चालत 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 चाललोय बघा इकडं इकडे. काय आलं बघा मंदिर, आणि इथं काय सगळी यात्राच भरल्या बघा. हे बघा सगळे इथं लागलेले काढायला. आणि हे आहे मंदिर इथलं, सगळ्यात प्रसिद्ध मंदिर आहे बघा इथलं दंडोबातलं. आता आम्ही चाललोय या साईडला. हे बघा तिथं लागलेलं दर्शन घ्यायला. तो इथं दिसले आम्हाला हे सगळे दगडातनी, या सगळ्या दगडातनी इथे एक गुफा आहे, महादेवाची गुफा. हे बघा इथं गुफा आहे बघा. सपला इशे जावे का आत? तर असं लावून गेलो नाही मी, इथनंच पाया पडतो आणि जातो इथनं. नाही नाही म्हणत आलो आहे त्याच्या. आता तुम्हाला यातले इकडं गुहा जात्या बघा, ही गुहा आहे, इकडं भ्या वाटते आम्ही जात नाही, इकडं येत्या बाबा बाहेर. इथनं कुठनं तर बाहेर येत्या बघा. इथनं आत गेली नाही, इथनं इकडं रस्ता आहे, इकडनं गेले इकडं बाहेर येत्या बघा. आणि बघा तिथे एक गुहा होती आणि इथे एक बांधल्या बघा अशीच बारकी छोटी. यातनं काय आतनं नाही गुहा ही, फक्त बाहेर शिवलिंग आहे, शिवलिंग फक्त. आणि ते काय बारके कर यात काय नाही, काहीच नाही. परत आलो बघा इथं.
आता लागतंय का नाही काय? हे बघा, इथं मंदिर आहे बघा असं. अहो माय, काय झाली नक्की? सर काय बाजूला बघा, सगळ्या गुफाच बघा. काय काय ठेवलंय तुम्ही बघून घ्या. सुनसानी लागाय सगळा. इथं आत आहे बघा सगळे याच्यात. सरकी बाजूला. हम्म? चल बाजूला. कोण काय बोलू देच.
कशा आहे काय आहे?
बघा, सगळं नारळ बिरळ लटकवलं. अरे इथं काय ते? हो. हे बघा, इथनं वर पायऱ्या आहेत बघा जायला. अजून डोंगर असली बाकी आहे. अजून बघा जाते त्याची. हे बघा, कंपाऊंड मारले. इथनं खाली जायचा बघा. अगदी इथंच पाय निसराने. इथं सगळं असं आहे बघा. सपला इशे. चलो जायची आली तर सगळी बा. हे बघा, इथं आणि एक गुफा आहे. केदारनाथ मंदिर आहे इथं. केदारनाथ मंदिर.
Ay,
चलो वळीन चलो. हे बघा, इथं आणि एक आहे. पाणी आहे काय?
पाणी सगळी वरून पडायला गेले भितर.
हे बघा, सगळे शिवलिंग आहे. शिवलिंग आहे सर, सांगतो तुम्हाला. हे बघा, मंदिर आहे बघा असं. ते झेंडा लावला ना, तर तिथे जायचं आपल्याला. चला, इथं वर आलतो बघा, इथं लय जोरात वारा सुटले आणि ह्याच्यात आलतो बघा, तिथे दिसते ती. आता चाललोय त्या झेंडाच्या त्याच्यावर चौघ चाललोय बघा सगळेजण. त्याच्यावर अंडरचा आता काय गोष्ट असं बसायला जागा वेगळं कट्ट वेगळे. तुम्ही कधी दंडोबा आलो तर बसून घ्या. हे बघा, एवढं मोठं आहे, त्या टोकाला जायला येते आपल्याला. पहिल्या मजल्या चढलो बघा आम्ही. आता हे चढला दुसऱ्या मजल्या. इथं आलो बघा आम्ही दुसऱ्या मजल्यावर आलो. दुसऱ्या मजल्यावर आलो बघा आम्ही. तिथे झाले हो. हे बघा तिसरा बघा मित्रांनो, इथं पोहोचले आम्ही. इथनं वर राहायला आता. पूर्ण वर आलो बघा. वर पोचलोय बघा पूर्णपैकी.
बघा पूर्ण वेग सगळ्या सगळ्यात टॉपला नाहीत बघा, खाली न्यायला लागली सगळी पाक. आपण सगळ्यात टॉपला उचलू.
I give in to the lesser fight. My body aches to be satisfied. My weakness comes and goes. My weakness comes and goes.
हे काय आले तर आली उलटी वर सगळे आहे आपले सरकार. आता लावी लागा हे आम्ही लागा माझ्या थांबलोय.
सरकारी इथं बसून.
आता इथं ठोकायचे चालू आहे देवानं सगळ्या खाली चढल्यावर आता वर मस्त पैकी चौघचे चौघे. कसं कसं वाटलं? मस्त, लय मज्जा आली. चाललोय आता खाली. हे ठीक आहे रे, चलो.
इथं खायला थांबलेलो आम्ही भेळ.
आलो बघा भेळ खायला. कापला इशे आता बस इथे, इकडे बस आता ये. हे बघा आले बघा अनेक आपले. आता घे थांब इधर. आपला इशे चार चार घेतल्या. किरकोळ घेत बसली बघा. काय तर काय काम ना धंदा. चाललोय आता आम्ही टेम्पोकडे निवांत आपलं. आता जायचं आहे घराकडेच. आता डायरेक्ट घरात गेलोच आपण भेटूया. हे बघा टेम्पो चढायला लागली बघा सगळी आमची मंडळी इथं आल्या. आता चढवायचा टेम्पो. चालले बघा आता सगळी आम्ही घराकडं. कशी बसलेली बघा टेम्पो. हा मित्रांनो, तो झेंडा दिसतोय ना, झेंडा दिसतोय तिथे गेलतो बघा आपण. त्या तिथे झेंडा दिसतोय तिथे गेलतो आपण. लागलो बघा आता हायवेला. आता डायरेक्ट जायचं आहे घराकडं. हे बघा कडी काढायचं, कडी काढायची मशीनी बिशनी सगळ्या याच्या येत आहेत बघा वर मशीनी. आलो बघा घरापाशी, सगळे उतरले. फायनली मित्रांनो आपण खूप सारे मज्जा करून घरात मध्ये पोहोचलो तर आहे. आणि हा जर ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर चॅनल नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओ सोबत, अशाच नवीन पार्ट सोबत. Thanks watching.
Didn't even get to cross.